झटपट असा खमण ढोकळा. एका वाटीत मी 1 चमचा लिंबू फूल, 1 चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. हे मिश्रण मी छान पद्धतीने एकत्रित करून घेतलेलं आहे. अगदी लिंबू फूल, साखर आणि मीठ विरघळेपर्यंत ते छान पद्धतीने मी मिक्स केलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी जवळजवळ 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. नंतर तेही मी छान पद्धतीने एकत्रित केलेलं आहे. हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि 2 चिमूट खायचा सोडा टाकलेला आहे. नंतर हेही मिश्रण मी छान पद्धतीने फेटून घेतलेलं आहे. मस्त असे फेटून झाल्यानंतर ते एका थाळीमध्ये मी सेट केलेलं आहे आणि ही थाळी मी एका टोपामध्ये गरम पाणी घेऊन बॉईल करून घेतलेली आहे. आधीच मी थोडं लिंबू फूलचं पाणी बाजूला काढलं होतं, त्याच्यामध्ये मी तिखट टाकलेलं आहे थोडं आणि एका साईडला मी मिरची, कोथिंबीर, जिरं, मोहरी याचा तडका केलेला आहे. हा तडका मी थाळीमध्ये मिक्स केलेला आहे. सुरीने वड्या करून वरून ते पाणी त्याच्यावर टाकलेलं आहे आणि छान पद्धतीने तडका देऊन आपला ढोकळा रेडी आहे. झटपट आणि चविष्ट सुंदर असा ढोकळा, खायलाही टेस्टी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.